हॅलो एव्हरीवन, तुमच्या सर्वांचे आस्वाद रेसिपीजमध्ये मी अमृता पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आपण खरं तर घरामध्ये उपलब्ध असलेल्या गोष्टींपासून अनेक पदार्थ बनवत असतो. आज मी इथे बनवलेले आहेत केळीपासून गुलगुले. काय झालं तर केळं खूप जास्त आणली गेली आणि मी फ्रीजमध्ये ठेवली. जास्त पिकलेले दोन केळं मी घेऊन अशा पद्धतीने मॅश करून घेतलेलं आहे आणि मॅश झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत एक वाटी गूळ. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरेचा वापर सुद्धा करू शकता. गूळ छान केळामध्ये अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. काही वेळानंतर गूळ छान विरघळेल आणि त्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर वेलची पूड घालून घ्यायची आहे आणि आपण इथे गव्हाचं पीठ घालणार आहोत. गुलगुले साधारण सगळ्यांनाच माहिती असतील असं नाही, कोणाला कोणाला माहिती आहे हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. लहानपणी आमची आई आम्हाला गुलगुले सतत करून द्यायची आणि गोडाचा खूप छान साधा सोपा पदार्थ आहे. चार चमचे मी इथे गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. थोडंसं कमी वाटतंय त्याच्यामुळे आपण इथे एक चमचा अजून यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करणार आहोत. That's it. अजून काहीच ह्या पदार्थाला लागत नाही, त्यामुळे अगदी साधा सोपा मस्त असा प्रकार आहे. नक्की बनवून बघा. आणि पिकलेल्या केळी फेकून न देता वेगवेगळे पुरीचे प्रकार किंवा पोळीचे प्रकार आणि त्याचबरोबर आपण केळीपासून केकसुद्धा बनवू शकतो. याच्या आधी मी तो व्हिडिओ केलेला आहे. आता सोडा न घालता गरम तेलामध्ये आपल्याला हे छोटे छोटे भजीच्या आकाराचे गुलगुले घालून घ्यायचे आहेत. आता तुम्ही इथे बघू शकता खूप छान असे सॉफ्ट असे गुलगुले तयार होणार आहे आणि एक छान गोडाचा पदार्थ बाप्पासाठी सुद्धा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली तर जरूर कमेंट करा आणि त्याचबरोबर Aswad Recipe चॅनलवरती नवीन असाल तर मला सपोर्ट करण्यासाठी जरूर सबस्क्राईब करा. आता इथे आपण थोडेसे गुलगुले घालून घेतलेले आहेत. अगदी विस्मरणात गेलेला हा पदार्थ आहे पण अतिशय पौष्टिक असा आहे. आपण यामध्ये पिकलेले केळं, गव्हाचं पीठ आणि गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे मुलांनाही तुम्ही देऊ शकता. बाहेरच्या वस्तू विकत आणण्यापेक्षा अशा पद्धतीचा साधा सोपा पण हेल्दी असा प्रकार मुलांना तुम्ही देऊ शकता. काही मिनिटातच आपले हे गुलगुले तयार होणार आहे. अगदी सॉफ्ट असे बनतात. नक्की बनवून बघा आणि माझ्याकडून अजून कोणत्या कोणत्या रेसिपीज हव्या आहेत कमेंट करून सांगायला विसरू नका. आपले गुलगुले इथे तयार झालेले आहेत. Thank you for watching my video. तुम्हाला मी इथे दाखवते एक त्यामधला जो गुलगुला आहे तो अतिशय सॉफ्ट असा झालेला आहे. परत एकदा भेटूया तशीच एक छान रेसिपी घेऊन.